आम्हा समजो आम्हा फट्टर, नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात रुतून बसला ऐलयो खट्टर. अरे गिर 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 गिरक्या दांड हे घाटात येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट. उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट. अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी घेत. नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच एकच एकच.
पारंपरिक बेंदूर हा समजला जातोय. आपण हा कर्नाटक बेंदूर म्हणून साजरा केला जातोय. ह्या बेंद्राचे मानकरी ह्या वर्षीचे शिवाजी बाळाप्पा बागी यांची आज बैलजोडी इथे बांधली गेली आहे. तसेच या मानकरी आमचे हा हरीश मेत्री हे ह्या राशीचे मानकरी असतात. तसेच नाराबोळ नेवडे या समाजाला दोरी धरण्याचा मान असतोय. तसंच सुतार समाजाला सुद्धा चाबकाचा एक मान असतोय. अशा तऱ्हे हा बेंदर वर्षाप्रमाणे इथे साजरा केला जातोय. आणि खातेदार पाटलांच्या वाड्यावर तिथं बैल येतात, तिथून ते अशा पलीकडच्या आमच्या कासार गल्लीमधून ती बैल असं येऊन लक्ष्मी मंदिराची पूजा होऊन तिथे कर तोडण्याचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात तिथे संपन्न होत आहे.